राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत पर्यंत अनेकदा खोटे लाभार्थी असल्याचे प्रकार समोर आले होते. मात्र आता धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत 14,000पेक्षा जास्त पुरुषांनी लाभ घेतला. 10 महिने या पुरुषांना तब्बल 21.44 कोटी रुपयांचं वाटपही झालं आहे. याबाबतचं वृत्त दैनिक लोकमतने दिलंय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही काळाने पात्रता नियम बदलण्यात आले. यानंतर लाभार्थ्यांची छाननी सुरू केली गेली. छाननीत अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचे लाभ ऑगस्ट 2024 पासून देण्यास सुरुवात झाली. महिलांसाठी असणाऱ्या या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 14,298 पुरुषांचा समावेश आहे. आता हे पुरुष लाभार्थी कसे बनले? त्यांची छाननी कोणी केली आणि यामागे कोण आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेसाठी वर्षाला 42,000 कोटी रुपये खर्च करतंय. शिवसेनेत फुटीनंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू करण्यात आली. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण आला आहे. दरम्यान त्यातच या योजनेत पुरुषांची नावं असल्यानं खळबळ उडालीय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीत जवळपास 2.5 लाख लाभार्थ्यांच्या नावांबाबत शंकाही उपस्थित केली जात आहे. महिलांची नावे देऊन पुरुषांनी लाभ घेतल्याची शक्यता असून त्याची छाननी केली जात आहे असल्याची माहिती सूत्रांनी दिलीय. तर 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं लक्षात येताच त्यांचे मानधन बंद करण्यात आले आहे. ज्येष्ठ नागरिक असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र तरीही 65 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या 2,87,000 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यांना आतापर्यंत 431 कोटी 70 लाख रुपये देण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. मात्र तरीही एकाच कुटुंबातल्या दोनपेक्षा अधिक महिलांना याचा लाभ दिला जात आहे. अशा 7,97,751 महिला आहेत. त्यांनाही आतापर्यंत 1996 कोटी 62 लाख रुपये दिले गेले आहेत.
आता अशा अपात्र लाभार्थ्यांना दिलेली रक्कम परत घेणार का? अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून कधी वगळणार? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.